Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि Cook With Gautamiमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आठवड्यातून एकदा तरी कोणाच्या ना कोणाच्या घरी उपवास असतोच असतो. तर सध्या उपवासाची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर उपवासासाठी बनवणारा sabudana परफेक्टली कसा बनवावा याची कृती मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन नोटिफिकेशन तुमच्यासाठी येतील. तर जास्त काही करायची गरज नाही आहे मित्रांनो, खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आज तुम्हाला मी साबुदाण्याची रेसिपी दाखवत आहे. तर सर्वात प्रथम मी इथे घेतलेले आहे शेंगदाणे. शेंगदाण्यासोबतच मी इथे मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. अगोदरच sabudana जो आहे मी भिजवून ठेवलेला आहे. तर sabudana भिजवण्यासाठी लगभग स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपण sabudana धुवून घ्यायचा आहे. sabudana बुडेल एवढंच पाणी आपण ॲड करून रात्रभर भिजत ठेवलं पाहिजे, नाहीतर आपण सात ते आठ घंटे आपण sabudana भिजवला की तो परफेक्टली असा भिजतो. तर आता त्याच्यानंतरची कृती म्हणजे मी ते शेंगदाणे घेतलेले आहेत, लगभग अर्धा पाव शेंगदाणे. त्याचबरोबर मी इथे घेतलेले आहेत मिरच्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्याची चव जी आहे साबुदाण्यामध्ये खूपच छान लागते. तर जर तुम्हाला लाल तिखट हवं असेल तर ते देखील ॲड करू शकता, ते ऑप्शनल आहे. पण ही जी आहे गावरान पद्धतीने साबुदाण्याची रेसिपी मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे, त्याच पद्धतीने तुम्ही देखील बनवा. सोबतच बटाटे उकडून घेतलेले आहेत, दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये मी छोटे छोटे बटाटे आहे शिजवून घेतलेले आहेत, साईडला ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आता आपण खरडा बनवणार आहोत. खरडा बनवण्यासाठी शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आपण ज्या तेलामध्ये थोड्याशा फ्राय करून घेतल्या होत्या त्या या प्रकारे आपण बेलण्याच्या मदतीने कुटणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्ये देखील फिरवू शकता, पण मिक्सरमध्ये काय होतं की मोठे मोठे पार्टिकल्स राहतात. तर आपण जे आहे पारंपरिक पद्धतीने जर कुटून घेतलं तर ते खूपच चांगल्या पद्धतीने जे आहेत ते तुकडे होतात. तर या प्रकारे आपण व्यवस्थित असे तुकडे बारीक जे आहेत वाटण करून घ्यायचं आहे, जेणेकरून शेंगदाण्याचा फ्लेवर जो आहे प्रत्येक बाईटमध्ये येतो आणि साबुदाण्याची चव जी आहे खूपच इन्क्रीज होऊन जाते. तर या प्रकारे जे आहे तुम्ही पण कुटूनच वापरू शकता. जर तुम्हाला वेळ कमी असेल तर मिक्सरमध्ये ग्राइंड करा, फक्त बंद चालू बंद चालू अशा प्रकारे तुम्हाला वाटून घ्यावं लागेल, कारण की पूर्णपणे बारीक नाही करायचं आहे. बारीक करायचं असेल तरी चालेल, पण त्याची चव एवढी लागत नाही. पण अशा प्रकारे जर आपण खरड्यासारखं जर वाटण ॲड केलं तर खूपच चव वाढते. तर या प्रकारे हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. ठेवूया याला साईडला. कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्याचबरोबर तेलामध्ये मी अर्धा टमाटो परतून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे घेतलेले आहे बॉईल झालेले बटाटे, साल काढून या प्रकारे थोडेसे मॅश करून याच्यामध्ये ॲड केलेले आहे. शेंगदाण्याचं कूट देखील मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे, लगभग एक चमचा. आणि जर तुम्हाला जर कमी जास्त हवं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही मिठाचा अंदाजा घेऊ शकता. तर इथे तुम्ही काळं मीठ देखील वापरू शकता, मी इथे साधं मीठ वापरलेलं आहे. तर आपण इथे घेतलेला आहे sabudana. sabudana ॲड केल्यानंतर मला असं वाटलं की थोडंसं मिठाची क्वांटिटी कमी झाल्यामुळे मी थोडंसं मीठ वरतून ॲड ॲड केलेलं आहे. याबरोबर आपण चमच्याच्या मदतीने म्हणजेच झाऱ्याच्या सहाय्यतेने आपण व्यवस्थित असा sabudana एकजीव करून घेऊया आणि मीडियम ते हाय फ्लेमवरती आपल्याला हे कुक करून घ्यायचं आहे.
स्लो केला तर sabudana कढईला चिटकतो आणि तो जेलीसारखा बनू लागतो, म्हणून मीडियम ते हाय फ्लेमवरती आपल्याला असं चमच्याच्या मदतीने ह ढवळून जे आहे आपल्याला sabudana सुटसुटीत असा बनवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल तेल कमी आहे तर थोडंसं तेल आपण वाढवू शकतो. तर या प्रकारे आपला झटपट पाच मिनिटात अगदी फटाफट बनवून होणारा sabudana बनवून तयार झालेला आहे. तर या प्रकारे तुम्हाला देखील रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर चॅनलवर नवी असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. अशाच पद्धतीने नवीन नवीन रेसिपीज तुमच्यासाठी मी घेऊन येईल. माझ्यासाठी वेळ व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ कमी होता म्हणून मी जरा झटपट ही रेसिपी तुमच्यासाठी मी अपलोड केलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर असेच माझ्या चॅनलला सपोर्ट करा, जेणेकरून अशाच पद्धतीने मी नवनवीन रेसिपीज घेऊन येईल. तर ह्या बघा, या रेसिपीज मी कोणाच्या कॉपी केलेल्या नाही. घरामध्ये जसं पारंपरिक बनवतात sabudana तसाच मी परफेक्टली उपवासाचा sabudana बनवलेला आहे. तर आमच्या घरामध्ये साधं मीठ चालतं म्हणून मी ते ॲड केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा. Bye bye, take.